अ, अजितदादा पवार यांच्या दौऱ्यानिमित्त इथं अंगणवाडी अ, मध्ये कार्यरत असणाऱ्या महिलांनी पण निवेदनासाठी परभणी महापालिकेमध्ये आलेले आहेत आणि अ, यांना पण तीन तासापासून आतापर्यंत निवेदन देण्यासाठी वेळ देण्यात आलेला नाही आहे. काय मागणी आहे आपली?
अ, मी वर्षा चव्हाण, अंगणवाडी कार्यकर्ती असून आमच्या इथे परभणीत दोन हजार दोन पासून प्रकल्प आहे, ओपन झालेला आहे एकात्मिक बाल विकास प्रकल्प. यामधली मी अंगणवाडी सेविका आहे आणि आम्हाला दोन हजार दोन पासून आमच्यामधनं एकही सुपरवायझर झालेली नाही. दोन हजार सात सातला किंवा बाराला आम्ही आम्हाला दहा वर्ष झालेले होते, तर आम्ही तेराला फॉर्म भरलेले होते, तर तेराच्या बायका सगळ्या वगळलेल्या आहेत. प्रत्येक अंगणवाडी कार्यकर्ती त्यातली वगळलेली आहे. त्यानंतर आम्ही दोन हजार सतराला सुद्धा फॉर्म भरलेले आहेत, त्यातली सुद्धा एकही महिला त्यांनी पात्र ठरवलेली नाहीये. तर हा कुठला न्याय आहे? शासनाचा कुठला न्याय आहे? आम्ही काळ्याचे पांढरे केले आमचे केस, शेवटी आमची म्हातारपणाची वेळ आली आहे, पण आम्हाला सुपरवायझर पदाची यांनी आम्हाला बिलकुल चान्स दिलेला नाही. आणि आता ज्या महिला लायक आहेत, पात्र आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा संस्कृत हा विषय घेऊन ज्या पास झालेल्या आहेत त्यांना सुद्धा अपात्र ठरवलेला आहे. आणि शासनाने पाली विषय आणि उर्दू विषय, अरबी हा विषय जो महिला दहावीला घेऊन पास झालेल्या आहेत त्यांना सुद्धा अपात्र ठरवलेला आहे. तर आम्हाला कधी न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे की शासनाने दोन हजार सतरा आणि दोन हजार तेरा मध्ये जे फॉर्म भरून घेतलेले होते त्या महिलांना परीक्षेला बसू द्यावं, ही आमची कळकळीची विनंती आहे शासनाला.
आम्ही बावीस वर्ष.